माईक द्या, माईक द्या आणि मागेच घ्या माईक.
परवानगी आहे?
म्हणजे कोणाची परवानगी?
आमच्या खात्याची परवानगी आहे का?
हा, तुमच्या खात्याची होय.
हा, आमच्या खात्याची परवानगी आहे का?
हा, परवानगी आहे की शासनाचा कार्यक्रम आहे. हा हा हा, खात्याची परवानगी.
हा हा.
बरं, आणि काय मागेच घ्या.
आणि
हा, आणि काय?
किती वेळ झाला हो?
हो, वेळ झाला, थोडा वेळ झाला.
मग राहून गेलो इथे कसं काय परत घरी नाही गेले?
कार्यक्रम चालू आहे. अहो, असंघटित लोककला महोत्सव कार्यक्रम आहे. है ना, तुमचा फोटो पण छापला लगेच.
अच्छा, बर, छान आहे.
हा, इथं लगेच वसंत कदम आणि त्यांची टीम जोरात आहे.
वा वा.
हा महोत्सव लोकांच्या पर्यंत गेला पाहिजे.
हा, चांगलं आहे, चांगलं आहे.
पण काय मी नाही ओळखला अजून तुम्हाला.
ओळखलंय? अहो, हे सगळ्यांनी ओळखलंय.
नाही ओळखलं. म्हणजे तुम्ही कुणी ओळखलं काय बेटा? नाही ओळखलं. जरा एकदा तुमची ओळख सांगायची.
नाही, बर.
हा, सांगा एकदा ओळख सांगा.
My name is Mandar Kapse.
हा, आहे त्याच्या बरं, एस टी हा हा,
I am Bahuroopi. नाही, त्याचं कसं आहे माहिती आहे का? कापसे साहेब म्हणतात मला, बिनपगारी आणि फुल अधिकारी, दंगा झाला की डायरेक्ट घरी.
कापसे साहेब म्हणतात. बरं, शाबास आहे. हा हा हा,
हा, राहणार मुक्काम पोस्ट चोरगाव, तालुका चारहाना, जिल्हा साहेब म्हणा.
बर, हा, बर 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 बर. आणि आणि काय नाही नाही, तुमची कारकीर्द जोरात आहे वाटतं.
हा, आणि बाकी काय नाही, चालू आहे आहे. अहो, भरपूर कारकीर्द आहे माझी.
सांगा की जरा कारकीर्द.
आता पेपरला माझं नाव फोटो सगळं छापून येतंय.
बर बर, हा,
कालची गोष्ट सांगतो, एका गोळीत 500 एन्काउंटर,
एका खोलीत 551 एकाउंट.
त्यातले 700 दवाखान्यात ऍडमिट आहे आणि उरलेले हजारभर गेले घरी.
बर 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 बर, मोठी कारकीर्द नाही.
हा, आणि आपण कुणाला घाबरत नाही, घरात बायकोला सोडून अजिबात घाबरत नाही.
हा हा हा, चांगली कारकीर्द आहे.
आधी मी कमिशनर होतो, आता फौजदार आहे.
बर, हा,
आता माझं प्रमोशन होईल हवालदार म्हणून.
शाबास आहे.
हा
बहुरूपी दादा, हे सगळं ऐकलं, पारंपरिक काय आहे काय तुमच्या?
हा हा. अहो, कसं आहे माहिती का, पारंपरिक कला मला भरपूर येतातच, पण यामुळे अहो 40 एकर ऊस लावलाय फाकड्यानं घरच्या पत्र्यावरती, डांबरीवरती भुईमुगा शेंगा लावले, हा टोमॅटो लावलाय आणि चुलीत बोर मारलेले घरात.
हा, सांगा की राव. 40 एकर ऊस. काय त्याच्या बर, डांबरीवर भुईमुगाची शेंगा. बर, बस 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 बस. मला ते पारंपरिक काय झालेलं आहे, महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक संचालनालयाच्या वतीनं असंघटित लोककला महोत्सव आहे, पण त्यात जरा तुमची ही लोक त्यासाठी बघायला आले, थोडा वेळ झालेला आहे, पण हे आणि ते हरवत चाललंय.
बर, हा, अच्छा, बर, होय. अहो, पण मी तुम्हाला याकरता फोन लावले भरपूर, डायरेक्ट सिम कार्ड काढून.
फोन मला काय लागला नाही फोन. हा, सिम कार्ड काढूनच.
हा, डायरेक्ट सिम कार्ड काढून फोन लावला तुम्हाला.
बर, शाबास आहे.
फोन खिशात, सिम कार्ड घरात, पण तुम्हाला फोन लागलाच नाही.
नाही लागला, कसा लागला?
40 तारखेला फोन लावला होता, सप्टेंबर महिन्यात 13:30 वाजता, पण लागला नाही फोन.
बर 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 बरं, असू दे. एखादी पारंपरिक कला
अहो, एक काय 100 आहेत आमच्याकडे.
नाही, मला ते लग्नाला चला, लग्नाला चला महिमा जोरात आहे.
काय सांगताय का?
एखादी सांकेतिक भाषेतून शत्रू पक्षाची बातमी आपल्या महाराजांना सांगायची, असे तुमचे वंशज बहिर्जी नाईक होते.
हा हा, बरोबर. होय,
मग जरा सांगा की एखादं पारंपरिक काय गीत होऊन जाऊ दे.
होऊन जाऊ दे का की.
चला चला चला.
अहो मग चला लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला,
अहो पण कुठं चला? लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला,
लग्नाला तुम्ही लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला.
लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला,
चला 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 लग्नाला चला. रामभाऊ, श्यामभाऊ, महिपतराव, संपतराव, हे चड्डीवाला पोरा, चड्डीवाला पोरा, तुम्ही लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला.
लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला.
हा बोला.
एवढं सगळं वराड बसेल काय?
अगदी चोख व्यवस्था आहे.
मग काय गाड्यांची व्यवस्था काय बरोबर सांगा जरा.
200 बोलेरो आहेत, 200 स्कॉर्पिओ आहे, चाकं मात्र काढलेली आहे,
200 बोलेरो, 200 स्कॉर्पिओ, लवकर पोहोचणार.
टाकी पेट्रोल नाही, पाणी ओतलेलं आहे.
शाबास आहे.
आपली गाडी उन्हाळ्यामध्ये 1 इंच पुढे जाते आणि पावसाळ्यात 1 इंच मागे येते, लगेच पोचते.
आणि शाबास आहे. बर बर बर.
सांगतो काय काम करायचं.
हा, दाबाला.
पोरं बांधायची डांबाला, कुत्री घ्यायची काकाला, गाडी खाली पाय सांग लग्नाला चला.
बर. बहुरूपी दादा या.
हा बोला.
वराडाची व्यवस्था कळाली.
हा
पारंपरिक आहे का नाही तुमच्याकडं?
आहे ना, ऐकताय?
जरा पारंपरिक सांगा की राव. हा सांगा सांगा.
कोल्हापूरची हळद, सासू झाली बाळ, सातारचं वांग, पोरग झालं पांग, चार जमल्या आया बाया, चार जमल्या आया बाया मध्ये बसली ताई, तिला बोलायची घाई आता लग्नाला चला.
कोल्हापूरची हळद, आरा रा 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 रा, सातारचं वांग, आरा रा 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 रा, चार जमले आया बाया. लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला. बहुरूपी दादा सगळं कळालं, पण लगीन कुठं ठरलंय?
हा बोला. लगीन ठरलंय, मेनू तर काय बोलणार नाही.
हा विसरलो विसरलो. काय झालं, सकाळपासून माझी पोटपूजा चांगली झाली आहे, त्यामुळे मी विसरूनच गेलो.
हा अरे बापरे, तर ऐका मेनू.
जरा तुमच्या लग्नातलं मेनू सांगा. हा सांगा सांगा.
हा, मिठाचे लाडू केले,
म्हणजे नीट लक्ष देऊन ऐका बरं का. मिठाचे लाडू, चटणीचा चहा, तिखटाची वडी.
चटणीचा चहा, तिखटाची वडी, मेकळाची कढी.
ते जेवणामध्ये काय म्हणजे स्वीट स्वीट गोड असते ना, तुमचं भारी असणार.
हा असतं ना.
हा
लहान मुलाच्या नाकात येणाऱ्या घटरसाची केलेली बासुंदी.
एक होता गहू त्याच्या पोळ्या केल्या नऊ, एक होता गहू त्याच्या पोळ्या केल्या नऊ, एक होता गहू त्याच्या पोळ्या केल्या नऊ.
एक होता गहू त्याच्या पोळ्या केल्या नऊ, गोड तुटत आता लई मऊ मऊ, तुम्ही लग्नाला चला.
लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला, लग्नाला
कोल्हापूरला तांदूळ आहे सोलापूरला, लगीन पेरलं कोल्हापूरला तांदूळ आहे सोलापूरला, लगीन पेरलं कोल्हापूरला तांदूळ आहे सोलापूरला, आपण जाऊ मलकापूरला लग्नाला चला.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला.
गाव सोडून आलेला गाव म्हटला तर मूळ गाव, मूळ ठिकाण तुमचं ग्वाल्हेर गावचे शिंदे सरकार. ग्वाल्हेर गावात शिंदे सरकार असताना त्यावेळी चौघजण इकडं भाऊ म्हणते, त्यावेळी रानोजी राव, रत्नोजी राव, रावळ दोघे जण भाऊ म्हणते. ते किंवे दुसरा फूल बादशाच्या बंडामध्ये गाव सोडून तुमचे वाडवडील जागो जाग सुख बसते पण करून तिथून सोडून मुंगी पैठण गावचे येऊन वतन मिळल्यात. मुंगी पैठण गावचे पण करून पाटीची परिणाम करून ते वडवडील मरळी येऊन मरळी गावात येऊन वतन मिळले. एक बुडका मरळीच राहिले, एक बुडका तुमचे वाळवे गावात राहिले, एक बुडका पंढरपूरमध्ये राहिले, एकटा भाऊ तिथून सोडून 1.25 लाख कष्टामध्ये येऊन वतन मिळवून आठ शिंदे सरकार इकडं कुळी तुमचं शिंदे कुळी इकडं म्हटलं तर तुमचा कुलदेवा डोंगरातला ज्योतिबा तुमचा कुलदेव, देवी तुमची तुळजापूर तुळजा भवानी तुमचा गोत्र कौंडिण्य ऋषी गोत्र म्हटला तर रानोजीला पुटी बाबाजी, बाबाजीला पुटी लिंबाजी, लिंबाजीला पुटी रावजी, रावजीला पुटी देवजी झाला, देवजीला पुटी परत रानोजी, रानोजीला दोघ जण इकडं नायकोजे सखोबा.